नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे तेवीस जुलै दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये आजपासून बार्शी तसेच वैराग या भागातील मला बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले. सतत एक महिनाभर पाऊस चालू आहे आणि आमच्या भागातला पाऊस कधी कमी होईल? तर त्यांचं म्हणणं की त्यांना एक महिनाभर पाऊस चालू आहे आणि त्याचे सर्व कामं बंद आहे, वापसा नाही, को कोळपणी बंद आहे. तर त्या बार्शी तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला म्हणजे थोडा पाऊस थोडी उघड देईल, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे कामं आटपून घ्या. पण ह्या जुलै एंडिंगपर्यंत मात्र राज्यातला पाऊस काही बंद होणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा. राज्यामध्ये दररोज भाग बदला दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितलं तर राज्यामध्ये तेवीस चोवीस दरम्यान ना रिमझिम पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या गावाला पाऊस पडला नाही त्या गावात देखील हा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. राज्यातील एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये रिमझिम पाऊस पडणार आहे. रिमझिम पाऊस पडत पडतच काय होणार आहे, अचानक थोडा मोठा पाऊस वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे मध्ये तेवीस तारखेपर्यंत ही पाऊस राहणार आहे रिमझिम स्वरूपाचा. त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस पर्यंत परत एकदा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एवढा जुलै महिना म्हणजे तीस तारख तीस जुलैपर्यंत राज्यामध्ये सगळीकडे पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.